पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
Hallelujah, Hallelujah.
hallelujah. Hallelujah.
प्रियजन हो, धर्ममंडळीमध्ये अनेक संत होऊन गेले आणि त्यापैकी काही जगप्रसिद्ध असे संत आहेत आणि पादवाचे संत अँथोनी हे त्याच्यापैकी एक. पादवाचे संत अँथोनी हे जगभराचे संत म्हणून पापा लिओ तेरावे यांनी घोषित केले. आणि प्रियजन हो, आम्हाला माहीत आहे जगाच्या वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या चर्चमध्ये, वेगवेगळ्या श्राईनमध्ये संत अँथनीची भक्ती मोठ्या जोमाने केली जाते. त्याचा नोवेना आणि त्याची मध्यस्थ प्रार्थनासाठी लोक दूर दूरवरून श्राईनमध्ये येतात. पुष्कळ लोक नोवेनामध्ये भाग घेतात आणि आजही जे लोक संत अँथनीची भक्ती करतात त्यांना देवाचा आशीर्वाद मिळतो. पुष्कळ चमत्कार घडत आहेत आणि खरोखर संत अँथनी आमचा मध्यस्थ आहे आणि आजही तो आम्हाला मदत करत आहे. संत अँथनी याचं पहिलं नाव फर्नांडो मार्टिन असं होतं. फर्नांडो मार्टिन याचा जन्म पोर्तुगलमधील लिस्बोन येथे पंधरा ऑगस्ट अकराशे पंच्याण्णव मध्ये एका श्रीमंत कुटुंबामध्ये झाला आणि ते कुटुंब एक विश्वासू कुटुंब होतं आणि एक चांगल्या वळणीचं कुटुंब होतं. आणि संत अँथनी हे लहानपणापासून भक्तीमध्ये वाढला आणि त्याच्या आईवडिलांनी त्यांना तसं प्रोत्साहित केलं आणि वयाच्या पंधराव्या वर्षी त्यांनी विन्सेन्शियन मठामध्ये प्रवेश केला आणि त्या मठामध्ये सुरुवातीचा अभ्यास त्यांनी आरंभ केला, प्रार्थनामध्ये वाढला आणि त्याने बायबलविषयी त्यांनी माहिती घेतली, बायबल त्यांनी शिकण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रारंभिक शिक्षणामध्ये तो काही दिवस त्यांनी घालवला. त्याच्यानंतर त्यांनी कोएंबरा ह्या मठामध्ये त्यांनी प्रवेश केला. कोएंबरा मठामध्ये त्यांनी थिओलॉजी आणि लॅटिन भाषेचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्याच्यामध्ये तो पुरोहित झाला.
पुरोहिताभिषेक तिथं झाला आणि त्याच्यानंतर पुरोहिताईची सेवा त्यांनी भरपूर त्यांनी केली चांगल्या प्रकारे. जिथं कुठं तो पुरोहिताईचं कार्य करत होता तिथं सर्वांना एक आकर्षण होत होतं आणि सर्वांना विशेष अशी कृपा मिळत होती. आणि संत अँथनीच्या प्रत्येक कार्यामध्ये प्रभूचा स आशीर्वाद होता, सहकार्य होतं, हे लोकांनी ओळखलं. आणि त्याच्यानंतर काही दिवसानंतर फ्रान्सिस्कन फादर लोकांनी मिस्राचा संत अँथनी याला समर्पित असं एक आश्रम त्यांनी खोललं संत फ्रान्सिस फ्रान्सिस्कन फादर लोकांनी. तेव्हा फ्रान्सिस्कन फादर लोकांची जी भक्तीची जी जी शैली आहे ती संत अँथनीला खूप आवडली आणि त्यांनी मग इच्छा व्यक्त केली की तो सुद्धा संत फ्रान्सिस्कन या फादर लोकांच्या संघामध्ये तो भरती होईल. आणि अशा प्रकारे त्यांनी चळवळ केली आणि त्याच्यानंतर त्याला पर परमिशन देण्यात आलं आणि त्यांनी ह्या ह्या आश्रमामध्ये मिस्राचा संत अँथनी ह्या आश्रमामध्ये तो दाखल झाला आणि त्यांनी त्याच्यामध्ये फ्रान्सिस्कन फादर लोकांसोबत तो कार्य करू लागला. आणि तिथं त्यांनी फर्नांडोनी अँथनी हे नाव स्वीकार केलं आणि तो कार्य करू लागला आणि पुष्कळ कार्य त्याच्याद्वारे झाले आणि तो वचनाची घोषणा करू लागला. वचनाची घोषणा करण्यासाठी विशेष त्याला एक मोरक्को इथं पाठवण्यात आलं आणि तो जोमाने वचनाची घोषणा करणे, प्रार्थना करणे, लोकांना संदेश देणे, लोकांना येशूकडे आणणे, विश्वासामध्ये आणणे, हे सर्व चालू होतं. त्यावेळेस त्याची तब्येत खराब झाली. तब्येत खराब झाल्यामुळं त्यांना वापस लिस्बोनमध्ये पाठवण्याचा, पोर्तुगलला पाठवण्याचा त्यांचा विचार होता आणि पोर्तुगलला पाठवण्यासाठी त्यांना जहाजामध्ये बसवण्यात आलं. परंतु काय झालं, खूप तुफान सुटलं, आकांत झालं, वादळ सुटलं, त्याच्यामुळं जहाज जाऊ शकत नव्हतं. म्हणून मग तो निर्णय रद्द करून त्याला तिथंच ठेवून तिथे एक विशिष्ट सेवेमध्ये त्यांना दाखल करण्यात आलं आणि तिथं त्यांनी त्याची सेवा चाकरी केली चांगल्या प्रकारे. अशा प्रकारे तो एक चांगली सेवा करणारा एक पुरोहित म्हणून संत अँथनी समोर आला आणि त्यांनी पुष्कळ कार्य केले आणि तो पुष्कळ चमत्कार त्यांनी केलेला आहे. एकदा एका ठिकाणी गुरुदीक्षा होती, पुरोहिताभिषेक होता. तिथं फ्रान्सिस्कन फादर लोक होते आणि डोमिनिकन फादर लोक सुद्धा होते. आणि ह्या दोन्ही फादर लोकांनी तिथं उपस्थित असताना त्यांनी काय वाटलं का तिथं प्रवचन देणे आहे गुरुदीक्षेच्या मधामध्ये प्रवचन. ते प्रवचन डोमिनिकन फादर लोकांना असं वाटलं का फ्रान्सिस्कन फादर लोक करतील आणि फ्रान्सिस्कन फादर लोकांना असं वाटलं का डोमिनिकन फादर लोक करतील. आणि जेव्हा वेळ आली तेव्हा असं दिसून आलं की तिथं कोणीच तयार केलेले नाही. तेव्हा फ्रान्सिस्कन फादर लोकांनी संत अँटनीला निवेदन केलं का तुम्ही, कारण त्यांना माहीत आहे की संत अँटनी हा प्रार्थनामय जीवन जगणारा व्यक्ती, पवित्र आत्म्याने भरून असलेला व्यक्ती आणि तो प्रवचनामध्ये एकदम एक प्रवीण असलेला एक व्यक्ती आहे. म्हणून फादर लोकांनी, फ्रान्सिस्कन फादर लोकांनी संत अँटनीला विनंती केली की तुम्ही आता प्रवचन द्या. त्यांनी पवित्र आत्म्याकडे प्रार्थना केली आणि देवाला वरदान मागितलं आणि तो प्रवचन त्यांनी सुरुवात केली. आणि प्रियजन हो, जेव्हा त्यांनी प्रवचन सुरू केलं सर्व लोकांचे मन एकदम त्याच्याकडे आकर्षित झालं. सर्वांना असं वाटलं की खरोखर संत अँटनीच्या सोबत प्रभूचा आशीर्वाद आहे. त्याचे प्रत्येक शब्द पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने भरलेले असे दिसत होते आणि प्रत्येकाला ते शब्द एकदम स्पर्श करत होते. एवढे एक शक्तिशाली एक प्रवचन त्यांनी तिथं दिलं. आणि त्यावेळेस खरोखरच त्या तेवढ्या मोठ्या पब्लिकमध्ये त्या सर्व लोकांचं मन संत अँटनीकडे आकर्षित झालं आणि सर्वांना एक मोठा अनुभव झाला तिथं. तर अशा प्रकारे ते एक कार्य त्यांनी पार पडलं आणि त्याच्यानंतर पुष्कळ चमत्कार त्याच्या जीवनामध्ये झाले. संत अँटनी ब्रदर लोकांना शिकवत होते आणि शिकवताना त्यांना एक विशेष नोट्स बनव बनवायचे होते. तेव्हा एका पुस्तकाचा त्यांनी वापर केला आणि त्या पुस्तकाला त्यांनी चांगल्या प्रकारे सांभाळून ठेवलं होतं. एकदा ते पुस्तक हरवलं. पुस्तक हरवल्यानंतर पुस्तक हरवल्यानंतर एक मोठा प्रश्न पडला की आता हे पुस्तक हरवलं आणि ब्रदर लोकांना शिकवणे आहे, क्लास घेणे आहे, तर मोठी अडचण येईल. तर मग संत अँटनीने परमेश्वराकडे प्रार्थना केली, देवाकडे प्रार्थना केली की ते पुस्तक सापडू दे म्हणून. आणि जेव्हा त्यांनी ते पुस्तक मिळण्यासाठी, वापस मिळण्यासाठी प्रार्थना केली, ज्या व्यक्तीने ते पुस्तक चोरलं होतं त्या व्यक्तीचं परिवर्तन झालं, मन परिवर्तन झालं आणि त्या त्याला पश्चाताप झाला, त्यांनी चोरल्याचा पश्चाताप झाला आणि त्या व्यक्तीने ते पुस्तक वापस त्या ठिकाणी आणून ठेवून दिलं.
प्रियजन, संत अँथनीच्या प्रार्थनेमध्ये मोठी शक्ती आहे, मोठी शक्ती होती. आणि ज्या कोणाला तो प्रार्थना करत होते त्या सर्वांचं मन परिवर्तन होऊन चमत्कार होत होता. अशा प्रकारे मोठा चमत्कार तिथं झाला. आणि म्हणून संत अँथनी हरवलेली वस्तू वापस मिळवण्यासाठी एक मध्यस्थ आहे. म्हणून ज्या ज्या लोकांची वस्तू हरवलेली आहे किंवा काही हरवलेले जे वस्तू आहे ते मिळण्यासाठी संत अँथनीकडे प्रार्थना करतात आणि ते आम्हाला भेटते. आपण विश्वास ठेवूया आणि प्रार्थना करूया. आणि त्याबरोबरच पुष्कळ असे चमत्कार त्याच्या जीवनामध्ये. एकदा संत अँथनी अधर्मी लोकांकडे म्हणजे अन्य विश्वासी लोकांकडे गेला आणि त्यांनी त्या, कारण यांच्या मनामध्ये घोषणा करण्याची, प्रवचन करण्याची मोठी उत्सुकता होती आणि त्यांना सांगण्यासाठी ते गेले. तेव्हा ते लोक दूर पळाले, ऐकायला आले नाही. तेव्हा संत अँथनीनं नदीजवळ जाऊन नदीच्या काठावर उभं राहून त्यांनी प्रवचन केलं आणि नदीमध्ये असलेल्या सर्व मासळ्या, सर्व मच्छी तिथं जमा झाली आणि ते सर्व मासळ्या सर्व संत अँथनीला ऐकू लागल्या. आनंदाने एकदम सर्व मासळ्या तिथे जमा होऊन संत अँथनीचं प्रवचन ऐकू लागले. आणि सर्व लोकांनी पाहिले का अरे मासळ्या संत फ्रान्सिसचं प्रवचन ऐकतात, हे मासळ्या ऐकतात, हे पाहून सर्व लोक जमा झाले आणि ते लोक सुद्धा संत अँथनीचं प्रवचन ऐकू लागले. अशा प्रकारे प्रियजन, संत अँथनीच्या जीवनामध्ये त्यांनी भरपूर चमत्कार केले आहे आणि चमत्कार करत आहे आणि त्यांनी देवावर विश्वास ठेवला आणि देवाच्या विश्वासासाठी त्यांनी जीवन जगलं आणि त्यांनी घोषणा केली. ते वयाच्या वयाच्या पस्तीसव्या वर्षी ते मरण पावले. वयाच्या पस्तीसव्या वर्षी मरण पावले आणि मरण पावल्यानंतर लगेचच एकदम एक वर्षामध्येच त्यांना संत घोषित करण्यात आलं, कारण एवढा तो पॉवरफुल संत होता. एक एक वर्षाच्या आत त्याला संत असं घोषणा झालं. आणि त्याच्यानंतर तीस वर्षानंतर त्याचं शरीर जेव्हा खोलण्यात आलं, तीस वर्षानंतर त्याचं शरीर खोलण्यात आलं, उघडण्यात आलं समाधीतून, तेव्हा त्याचं शरीर सर्व सडून गेलेलं होतं. शरीर सर्व सडून गेलेलं होतं, परंतु त्याची जीभ अजूनही एकदम ताजी होती, एकदम फ्रेश, जीभ जशाने तशी होती. तीस वर्षानंतर प्रियजन, त्याच्या जीभेमध्ये प्रार्थना करून, देवाची स्तुती करून, देवाची वचन घोषणा करून त्याच्या जीभेला देवाने पवित्र केलं. ते जीभ त्याची नष्ट नाही झाली.
जीवन त्या प्रार्थनेचं फळ, त्यांनी एवढी प्रार्थना केली जीवनामध्ये की ह्या जिभेनं देवाचं नाव सतत त्यांनी घेतलं, या जिभेनं देवाच्या नावाची घोषणा केली, ह्या जिभेनं चांगले त्यांनी अशी प्रार्थना करून आशीर्वाद मिळवून दिला, म्हणून त्याची जीभ कधी नसण्यात दिली. हे पादवाचे संत अँथनी आहे. आम्ही सुद्धा डायसेसमध्ये आणि पुष्कळ ठिकाणी संत अँथनीचा नोवेना करतो, प्रार्थना करतो. प्रियजनो, आम्हाला खरोखर आनंदाची गोष्ट आहे, सौभाग्याची गोष्ट आहे की संत अँथनी आमचा मध्यस्थ आहे. आपण प्रार्थना करूया आमच्यासाठी आणि सर्व लोकांसाठी. जास्तीत जास्त लोक संत अँथनीच्या मध्यस्थीद्वारे प्रभूकडे वळतील, विश्वास ठेवतील, परिवर्तन करतील अशी आपण आशा करूया. प्रभूकडे प्रार्थना करूया.